नमस्कार, मी नम्रता Cooking ani Barach Kahi पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मिरची आणि कांद्याची चटणी. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता आपण झणझणीत रेसिपी पाहूया. इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या कापून किंवा तुम्ही हाताने तोडून सुद्धा घालू शकता, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला चटणी जेवढी तिखट हवी आहे तेवढ्या हिरव्या मिरच्या तुम्ही त्याच्यामध्ये वाढवू शकता. मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या हाताने तोडून घातलेल्या आहेत. तेल गरम झाल्यावर आपल्याला हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. बघा तर आपलं तेल इथे गरम झालेलं आहे आणि मी मिरचीला इथे घातलेलं आहे. जर तुम्ही Cooking ani Barach Kahi पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर चॅनलला न चुकता नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ऑल या ऑप्शनला सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल, जे पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे. चला तर मग आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे, मिरच्यासुद्धा घालून झालेल्या आहेत. आता आपण याला मस्तपणे परतून घेऊया. मिरचीला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची पूर्ण तांबूस रंगाची झालीपर्यंत आपण मिरचीला परतून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता चांगली मिरची परतवून जात आहे. मिरचीचा कलरसुद्धा वेगळा झालेला आहे. अजून एक 2 ते 3 मिनिट आपण याला मध्यम आचेवर अशा प्रकारे परतवून घेऊया, जेणेकरून याचा तांबूस रंग येईल. आणि मी गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे, जेणेकरून मिरची जळणार नाही आणि सगळ्यांना ठसका पण लागणार नाही, कारण का घरामध्ये लहान मुलं असतात आणि जर मिरचीचा वास आला तर सगळ्यांना ठसका लागू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही ते बघू शकता आपली मिरची ते परतवली जात आहे. अजून तांबूस रंग येईस्तोपर्यंत आपण याला परतून घेऊया. तर आपला मेन पदार्थ मिरची चांगल्या प्रकारे इथे परतून झालेली आहे, तांबूस रंगाची झालेली आहे. आता मी याच्यामध्ये एक चिरलेला कांदा घालणार आहे. कांद्याला सुद्धा आपल्याला तांबूस रंगाचा होस तोपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. कांदा परतवत असताना आपण जी आधी परतवलेली मिरची आहे त्याला आपण अशा प्रकारे एका साईडला करून घेणार आहोत, जेणेकरून ती जळणार नाही. आणि इथे आपण कांद्याला मस्तपैकी तांबूस रंग येईस तोपर्यंत परतवून घेऊया. कांदा परतवत असताना जेव्हा तो थोडासा मऊ होईल, तुम्ही ते बघू शकता आपला कांदा थोडासा मऊ होत आलेला आहे, त्यावेळेस आपल्याला आधीची परतवलेली मिरची आणि कांदा हे दोन्ही मिळून पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. अगदी चविष्ट आणि झणझणीत अशी ही रेसिपी आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही लावून खाण्यासाठी ही रेसिपी बनवू शकता. आणि फक्त भाकरी किंवा चपाती नाही, इवन जर तुम्ही डोसा बनवत असाल तर डोस्याबरोबर सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. तर इथे जो आहे आपला कांदा छानपैकी परतवून गेलेला आहे.
मस्तपैकी तेल सुटलेलं आहे मिरची आणि कांद्याला. आता आपण इथे एक टोमॅटो घालणार आहोत चिरून. टोमॅटोला सुद्धा आपण चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत, कारण का जे टोमॅटोमधलं पाणी आहे ते आता याच्यामध्ये मिक्स झालेलं असतं, त्यामुळे ते पाणी जास्तोपर्यंत टोमॅटोला आपण चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि अगदी चिमूटभर साखरसुद्धा आपण इथे घालणार आहोत. तर ही रेसिपी अगदी सोपी आहे. मिरची, कांदा आणि टोमॅटो हे आपल्या घरात उपलब्ध असतातच, ज्याच्यामुळे आपण जेवण बनवतो. तर या थोडक्या पदार्थांनी हा मस्तपैकी अशी चटणी रेडी होते, जी तुमच्या तोंडाची चव वाढवते, झणझणीत लागते. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला ही आवडेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. तर आपला परतवणा इथे झालेला आहे, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण याला मिक्सर करून घेऊया. मिक्सर करताना 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आपल्याला इथे घालायच्या आहेत. तर इथे आपली झणझणीत आणि चमचमीत तिखट भन्नाट अशी मिरची आणि कांद्याची चटणी बनवून रेडी आहे. तर आजची आपली झणझणीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच पुन्हा एकदा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा.